नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्य माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आज आपला पार्ट असणार आहे तीनशे सत्तेचाळीसावा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झालेला आहे? तर I am P प्रश्न आहे. तर अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पर्याय ड वरीलपैकी सर्व, त्यामध्ये पीटर हॉविट, फिलिप अगियन आणि जोएल मोकीर. तर या तीन जणांना बघा अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार यावर्षीचा नुकतंच जाहीर झालेला आहे. आता नोबेल पुरस्काराबाबत आपण जास्त काही माहिती घेणार नाही आहोत, कारण कालच एक जम्बो व्हिडिओ आपण नोबेल पुरस्कार कव्हर केलेला आहे. त्यामध्ये नोबेल पुरस्काराची सुरुवात अल्फ्रेड नोबेल कोण होते, त्यानंतर आतापर्यंत कोण कोण कोणकोणत्या भारतीय व्यक्तींना नोबेल पुरस्कार प्राप्त झालेला आहे, तसेच दोन हजार पंचवीसचे विजेते देश, ही सर्व I am P माहिती आपण त्या नोबेल पुरस्कार टॉपिकमध्ये कव्हर केलेली आहे. त्यासाठी इथे आपण जास्त काही माहिती घेणार नाही आहोत. ज्याला कोणाला नोबेल पुरस्काराबाबत माहिती हवी असेल तर आपला कालचा व्हिडिओ नक्की पाहावा. त्यामध्ये नोबेल पुरस्कारावर जेवढे काही परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात बघा, तर ते सर्व प्रश्न आपण त्या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. त्यासाठी तो देखील I am P topic आहे जो आपण काल कव्हर केलेला आहे. त्या ठिकाणाहून कधी जर परीक्षेमध्ये नोबेल पुरस्कार एखादा जर प्रश्न विचारला तर त्याचं शंभर टक्के उत्तर ते आपल्या त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. त्यासाठी आपण काल अपलोड केलेला व्हिडिओ नक्की पाहावा. सध्या पीटर हॉविट, फिलिप अगियन आणि जोएल मोकीर या तिघांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच जाहीर झालेला आहे. आता त्यांना कशासाठी जाहीर झालेला आहे तेवढं एकदा कव्हर करून घेऊया. त्यांना हा जो काही पुरस्कार आहे तर तो नवकल्पना आणि तांत्रिक प्रगतीमुळे आर्थिक वाढ कशी होते हे समजावून सांगणाऱ्या त्यांच्या संशोधनासाठी यावर्षीचा अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार या तिघांना जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, मदरसा बोर्ड बंद करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? I am P प्रश्न आहे. जसा समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य होते बघा उत्तराखंड, तसाच एक I am P प्रश्न आहे जो देखील यावर्षी देखील परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर मदरसा बोर्ड बंद करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे उत्तराखंड. ज्या राज्याने बघा सर्वप्रथम समान नागरिक कायदा लागू केला होता, आता त्याच राज्याने मदरसा बोर्ड हे नुकतंच बंद केलेले आहे आणि मदरसा बोर्ड बंद करणारे देशातील पहिले राज्य जर ठरलेले आहे तर ते आहे उत्तराखंड. दोन महत्त्वाचे प्रश्नात, मदरसा बोर्ड बंद करणारे आणि समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य पहिले राज्य जर कोणते ठरले तर ते आहे उत्तराखंड. I am P प्रश्न आहे. उत्तराखंडची राजधानी आहे डेहराडून. उत्तर उत्तराखंडचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? पुष्कर सिंग धामी. लक्षात ठेवायचं. तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे, भारत सरकार कोणत्या नदीवर एक भव्य हायड्रोज हायड्रोपॉवर प्रकल्प उभारत आहे? तर हा देखील I am P प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर असणारे पर्याय सी, सियांग नदी. सियांग नदी ही जी काही आहे बघा, तर या नदीवर भारत एक भव्य हायड्रोपॉवर प्रकल्प उभारत आहे. आता ही जी काही सियांग नदी आहे बघा, तर ती कोणत्या राज्यात आहे, म्हणजे हा जो काही प्रकल्प आहे तर तो कोणत्या राज्यात उभारण्यात येत आहे? तर अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या ठिकाणी सियांग नदीवर भारत सरकार एक भव्य हायड्रोपॉवर प्रकल्प उभारत आहे, ज्याची उंची असणार आहे बघा दोनशे ऐंशी फीट. किती? दोनशे ऐंशी फीट एवढी त्याची उंची असणार आहे आणि एकोणीस पॉईंट दोन अब्ज घनमीटर पाण्याचा जलाशय त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. किती? एकोणीस पॉईंट दोन अब्ज घनमीटर एवढा जलाशय त्या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. I am P प्रश्न आहे. आता भारत सरकार हे कशासाठी उभारत आहे? तर बघा, चीनच्या तिबेटमधील यारलुंग झांगबो नदीवर जे काही चीन धरण बांधत आहे बघा, जगातील सर्वात मोठे धरण चीन बांधत आहे ते कोणत्या नदीवर? तर यारलुंग झांगबो नदीवर धरण बांधत आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून बघा भारत सरकार सियांग नदीवर एक भव्य हायड्रोपॉवर प्रकल्प राबवत आहे. I am P प्रश्न आहे, दोन्ही विचारले जाऊ शकतात. जगातील सर्वात मोठे धरण कोण बांधत आहे? तर चीन भारत चीन बांधत आहे बघा, चीन. कोणत्या नदीवर? यारलो यारलुंग झांगबो नदी. लक्षात ठेवायचं आहे दोन्ही नाव. इथे भारत सरकार सियांग नदीवर बांधत आहे. कोणत्या राज्यात? अरुणाचल प्रदेश. हे देखील I am P आहे, ते देखील लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, जैन मुनींकडून कोणत्या पार्टीची नुकतंच घोषणा करण्यात आलेली आहे? तर जैन मुनींकडून नुकतंच पर्याय ड, शांतिदूत जनकल्याण पार्टी. शांतिदूत जनकल्याण पार्टी या पार्टीची घोषणा नुकतंच जैन मुनींकडून बघा करण्यात आलेली आहे. त्याचं कारण तर मुंबईतील दादरमधील जो काही कबूतरखाना होता बघा, तर तो बंद केल्यामुळे जैन समाज हा संताप व्यक्त करत होता बघा. कोठे? तर मुंबईतील दादर या ठिकाणी जो काही कबूतरखाना होता तर तो काही दिवसांपूर्वी बघा बंद करण्यात आला आणि त्यामुळे जो काही संताप होता बघा तर तो पसरला पसरला आणि त्यानंतर आगामी महानगरपालिका म्हणजेच मनपा निवडणुकीमध्ये आपल्याला उतरायचे म्हणून जैन मुनींकडून एक पक्ष स्थापन करण्यात आला. त्या पक्षाचं नाव आहे बघा शांतिदूत जनकल्याण पार्टी. या पक्षाच्या मार्फत ते येणारी महानगरपालिकेची निवडणूक ही लढणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. शांतिदूत जनकल्याण पार्टी ही कोणत्या मुनींकडून बघा स्थापित करण्यात आलेली आहे? तर जैन मुनींकडून ती स्थापित करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या मनपा निवडणुकीमध्ये ते या पक्षाकडून बघा आता उभे राहणार आहेत. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या सामूहिक विद्यापीठ गीत गायनाची गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झालेली आहे? हा देखील I am P प्रश्न आहे. कधी कधी यावर जर प्रश्न विचारला नाही तर जे गीत मी सांगणार बघा तर त्या गीताचे लेखक विचारले जातात, ते गीत कोणी रचलेलं आहे तर ते विचारले जाऊ शकते. त्यासाठी इथे आपल्याला महत्त्वाचे दोन तीन पॉईंट्स कव्हर करून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम गीत पाहूया. तर गीताचं नाव आहे बघा या भारतात बंधुभाव नित्य वसुदे. हे जे काही गीत आहे बघा या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, तर या गीत गायनाची नुकतंच गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झालेली आहे. त्याचं कारण देखील आपण या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. सर्वप्रथम या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे जे काही गीत आहे बघा तर ते रचले कोणी आहे यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लक्षात असू द्या, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे गीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेलं आहे. कोणी? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लिहिलेलं आहे. ते मी अनंत मी, इथे अनादिमी अनादिमी झालंय, तर लक्षात ठेवा अनादिमी अनंतमी हे जे काही विदा सावरकर यांचं गीत आहे बघा तर त्या गीताला बघा महाराष्ट्राचा जो काही पहिला प्रेरणारत्न पुरस्कार आहे बघा तर तो प्रदान करण्यात आला आहे. कोणत्या गीतास? तर अनादिमी अनंतमी या गीतास महाराष्ट्राचा प्रेरणागीत पुरस्कार जो पहिला आहे बघा तर तो प्रदान करण्यात आला आहे. ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता हे जे काही या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे गीत आहे बघा तर ते गीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्या विद्यापीठामध्ये बघा गायलं गेलं आहे. कोणत्या? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ या विद्यापीठामध्ये ते गायले गेलेले आहे. जवळपास पंधरा हजार चारशे दोन विद्यार्थ्यांचे एकत्र गायन होते. किती? पंधरा हजार चारशे दोन विद्यार्थ्यांचे एकत्र गायन होते. कशानिमित्त? तर तुकडोजी महाराजांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथी निमित्त सामूहिक विद्यापीठ गीत गायन हे करण्यात आले होते आणि त्याची आता गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद झालेली आहे. प्रश्न दोन विचारले जाताल जातील, याचे ले गीतकार कोण आहेत तर ते लक्षात ठेवायचे आहेत आणि कोणत्या विद्यापीठात तर ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. सहावा प्रश्न आहे, आठवी इंटरनॅशनल सोलर अलायन्स बैठक ही कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर आठवी इंटरनॅशनल सोलर अलायन्स बैठक ही बघा पर्याय सी आपल्या भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी बघा आयोजित करण्यात येणार आहे. नवी दिल्लीमध्ये कोठे? तर भारत मंडपम.
भारत मंडपम या ठिकाणी बघा आठवी सोलर अलायन्स बैठक ही आयोजित करण्यात येणार आहे. I am P प्रश्न आहे. आता भारत मंडपम हे कशाचे नाव बदलले आहे बघा, म्हणजे कशाचं नाव बदलून भारत मंडपम केलेलं आहे, त्याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. हा देखील I am P प्रश्न आहे, गेल्या वर्षी विचारण्यात आला होता. तर नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात येणारी ही बैठक, यजमान देश आपला भारत असणार आहे. यावर्षीचा यजमान देश आपला भारत असणार आहे. त्यानंतर सहभाग किती असणार आहे? तर एकशे चोवीस देशांचे प्रतिनिधी यामध्ये सहभागी होणार आहेत. इंटरनॅशनल सोलर अलायन्स याची जर आपण स्थापना पाहिली तर याची स्थापना झाली होती दोन हजार पंधरामध्ये किंवा दोन हजार पंधरामध्ये स्थापना झाली होती पॅरिसमध्ये. कॉप एकवीस दरम्यान भारत आणि फ्रान्स यांनी बघा संयुक्तपणे I S A म्हणजेच इंटरनॅशनल सोलर अलायन्स हे सुरू केले होते. आता भारत आणि फ्रान्स या दोघांनी मिळून बघा हे सुरू केलेलं आहे. तर फ्रान्स या देशाचे सध्याचे पंतप्रधान विचारले जाऊ शकतात. सध्या ट्रेंडिंग टॉपिक आहे, कारण चार पाच दिवसापूर्वीच त्यांनी राजीनामा दिला होता आणि त्यानंतर दोन दिवसांनी लगेच त्यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. त्यांचं नाव आहे बघा सेबॅस्टियन लोकार्नो. सेबॅस्टियन लोकार्नो जे फ्रान्सचे सध्याचे पंतप्रधान आहेत बघा, त्यांनी काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला होता आणि दोन तीन दिवसानंतर पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. इमॅन्युएल मॅक्रॉन फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत. फ्रान्सची राजधानी काय? पॅरिस आहे. दोन हजार चोवीसच्या ज्या काही ऑलिम्पिक स्पर्धा होत्या बघा, तर त्या याच ठिकाणी पार पडल्या आहेत, पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सध्या ट्रेंडिंग आहे पॅरिस. तर आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक इथे कव्हर केलेले आहेत. त्यानंतर इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे मुख्यालय आहे बघा गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. कुठे? गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे सध्याचे महासंचालक जर आपण पाहिलं तर आशिष खन्ना आहेत. कोण? आशिष खन्ना. सातवा प्रश्न आहे, चर्चेत असणारे मुंबई वन ॲप हे कोणाद्वारे लॉन्च करण्यात आलेले आहे? तर चर्चेत असणारे मुंबई वन ॲप हे पर्याय अ भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. लक्षात ठेवायचं आहे, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा मुंबई वन ॲपचे लॉन्चिंग हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. याचा उद्देश काय? तर मुंबई महानगर प्रदेशातील अकरा सार्वजनिक सेवा एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर एकत्रित करणे हे यामागचं उद्देश आहे. त्यानंतर भारताचे पहिले एकात्मिक मोबिलिटी ॲप्लिकेशन जर कोणतं असेल तर ते आहे बघा मुंबई वन. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एकाच ॲपवर प्रवास योजना, डिजिटल देयके व तिकीट बुकिंग करणे हे आता यामार्फत शक्य होणार आहे. जर भाषा आपण पाहिल्या तर हे जे काही मुंबई वन ॲप आहे बघा, तर ते मराठी, हिंदी, इंग्रजी भाषांमध्ये उपलब्ध आहे. कोणकोणत्या भाषांमध्ये? तर मराठी, त्यानंतर हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांमध्ये ते उपलब्ध असणार आहे.
आठवा प्रश्न आहे, भारताचे पहिले व्यावसायिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशन कोठे उभारण्यात आलेले आहे? तर भारताचे पहिले व्यावसायिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशन हे पर्याय ब सोनीपत हरियाणा. कुठे? सोनीपत हरियाणा या ठिकाणी बघा उभारण्यात आलेले आहे. आता कोठे? तर पंची गुजरानगाव, लक्षात ठेवायचं आहे, पंची गुजरानगाव सोनीपत हरियाणा या ठिकाणी ते उभारण्यात आलेलं आहे. कोणाच्या हस्ते याचं उद्घाटन पार पडलं? तर नितीन गडकरी. नितीन गडकरी कोण आहेत? तर सध्याचे केंद्रीय वाहतूक मंत्री, परिवहन मंत्री आहेत बघा. आणि यांच्या हस्ते बघा या भारताच्या पहिल्या व्यावसायिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशनचे उद्घाटन हे नुकतंच पार पडलेलं आहे. आता बॅटरी बदलण्याची वेळ जर आपण पाहिली तर फक्त सात मिनिटे. किती? फक्त सात मिनिटांमध्ये बघा बॅटरी बदलण्याची वेळ जी आहे तर ती आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, हे देखील विचारलं जाऊ शकतं. या ठिकाणी आपण सर्व I am P प्रश्न, महत्त्वाचे आठ प्रश्न माहितीसकट कव्हर केलेले जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. यापैकी कुठला जर एखादा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला हमखास यायला पाहिजे, अशी माहिती आपण सर्व या ठिकाणी कव्हर करून घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीनच, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.